रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं तुळशी माईचं गीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू, कुंकू लावून गेली सखू. सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावूनी गंध, या तुळशीला लावूनी गंध, गंध लावून गेले मुकुंद, गंध लावून गेले मुकुंद. सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावणी अबीर, या तुळशीला लावणी अबीर, अबीर लावणी गेले कबीर, अबीर लावणी गेले कबीर.
सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावणी बुका, या तुळशीला लावणी बुका, बुका लावून गेले तुका, बुका लावून गेले तुका. सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेणं मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, रोज सकाळी. धन्यवाद.